गणाधीश माझे कुळींचे दैवत, गणाधीश माझे कुळींचे दैवत, सर्व मनोरथ पूर्ण करी, पूर्ण करी, पूर्ण करी ज्ञान तेणे समाधान, पूर्ण करी ज्ञान तेणे समाधान. आत्मनिवेदन रामदासी रामदासी, गणाधीश माझे कुळेंचे दैवत, गणाधीश माझे कुळेंचे दैवत. सर्वत्र अशा प्रकारचा हा गणेशोत्सव सुरू आहे आणि या गणेशोत्सवामध्ये सर्वत्र अशा प्रकारचा मंगलमूर्ती मोरयाचा नामगजर आणि नामघोष सर्वत्र दुमदुमतोय. या गणेशाच्या उपासनेमध्ये एक चैतन्यदायी अशा प्रकारचा एक आनंद आहे. सगळ्या उपासनेमध्ये तो आहेच, असतोच, पण गणेशाची उपासना ही आपल्या अंतःकरणातल्या चैतन्याची उपासना आहे, आपल्या अंतःकरणातल्या ज्ञानाची उपासना आहे, आपल्या अंतःकरणातल्या भक्तीची उपासना आहे, आपल्या अंतःकरणातल्या उपास्य देवतेची उपासना आहे. आणि ही उपासना करत असताना समर्थांनी इतकं सुंदर वर्णन केलंय की गणाधीश जो आहे, मनाच्या श्लोकामध्ये खूप सुंदर वर्णन करतात ते की गणाधीश जो ईश सर्वागुणांचा मुळारंभारंभ तो निर्गुणाचा. इथे समर्थ म्हणतात गणाधीश माझे, प्रत्येक देवतेला ही माझी देवता आहे, माझी देवता आहे, अशा प्रकारचा भाव अंतःकरणामध्ये असला पाहिजे. आज आपण एक सुंदर छोटंसंच पण अधिकृत समर्थ संप्रदायामध्ये घडलेलं एक सुंदर अशा प्रकारचं एक दृष्टांत आपण इथे पाहणार आहोत. कशा प्रकारानं आपण नेहमी म्हणतो की राम विठ्ठल एकरूप वगैरे, पण इथे आजच्या या प्रसंगामध्ये समर्थांचा समर्थ प्रताप नावाचा ग्रंथ आहे, अधिकृत आहे.
गिरधर स्वामींनी तो अतिशय सुंदर रीतीनं त्याच्यामध्ये अनेक चरित्र आणि प्रसंग वर्णन केलेले आहेत आणि संप्रदायाचा, रामदासी संप्रदायाचा तो अधिकृत ग्रंथ मानला जातो. त्याच्यामध्ये अशा अनेक कथा आहेत, पण त्या कथामध्ये कुठेही चमत्काराला वाव नाही, त्या कथामध्ये कुठेही अशा प्रकारची भाकड कथा नाही, त्या कथामध्ये अशा प्रकारचा कुठेही गैरसमज नाही. त्या कथामध्ये जे सांगितलंय, समर्थ प्रतापातली कथा जी आहे ना, ही कथा ही तंतोतंत घडलेली कथा आहे. आणि गिरधर स्वामींना खरोखर त्रिवार वंदन करावं आणि त्यांनी त्या कथा अतिशय सुंदर रीतीनं समर्पक अशा प्रकारच्या आणि अधिकृत त्याच्यामध्ये ते वर्णन केलेले आहे. एक कथा अशा प्रकारची आलेली आहे की समर्थ प्रतापामध्ये आपण नेहमी म्हणतो की राम विठ्ठल एकरूप, या कथेच्या अनुषंगानं समर्थांनी आणि संप्रदायामध्ये एक सिद्ध झालेलं आहे की राम गणेश एकरूप. काय सुंदर वर्णन, किती सुंदर कथा असते. कराड, सातारा जिल्ह्यातले कराड, या कराडच्या गावी नृसिंह पाठक आणि कृष्णाबाई नावाचे एक दाम्पत्य राहत होतं. हे दाम्पत्य गणेश उपासक आहे, श्रद्धावान आहे, bhakti आहे, ज्ञान आहे, वैराग्यानं परिपूर्ण आहे. आणि कराडच्या गणेश तीर्थावरती त्यांचं तपाचरण चाललेलं आहे. विवाहाला अनेक वर्ष झालीत पण अपत्य नव्हतं, व्यथित होते, व्याकुळ होते. आणि गणेशाला प्रार्थना केली, वंदन केलं, संकल्प केला आणि गणेश तीर्थावरती तपाचरण सुरू केलं. हा तपाचरणाचा महिमा एवढा मोठा आहे, हे खरंच जे तप केलं जातं ना त्या तपाला निश्चित प्रकारानं सद्गुरूंचं अधिष्ठान लाभतं आणि सद्गुरूंच्या कृपेनंही तपपूर्ती होतेच होते. या दाम्पत्यांना त्यांच्या तपाचरणानं प्रत्यक्ष गणेशाचं दर्शन झालं. घडलेली कथा, समर्थ प्रतापातली कथा आहे. ही आज मी का सांगतोय तर राम गणेश एकरूप कसे आहेत हे आपल्याला लक्षात यावं, ते समजावं म्हणून मी सांगतो. त्या दोघांच्याही पोटी एक सुंदर पुत्ररत्न प्राप्त झालं त्यांना, आणि ते सुद्धा गणेश जयंतीच्या दिवशी झालं. गणेश जयंतीच्या दिवशी जन्म झाल्यामुळे त्या मुलाचं, त्या अपत्याचं नाव निरंजन अशा प्रकारानं ठेवलं. आनंदी झाले, समाधानी झाले आणि गणेश पावला, गणेशाने कृपा केली. हा निरंजन हळूहळू मोठा होतोय, 10 वर्षाचा झाला, 11 वर्षाचा झाला. याला आजूबाजूला सगळीकडे कळायला लागलं, समजायला लागलं, पाहायला लागला. आता मुळातच गणेशाच्या कृपेनं दाम्पत्याच्या पोटी आलेला हा मुलगा भक्ती ज्ञान वैराग्यानं परिपूर्ण असणारच. त्याला कुठून तरी समर्थांची ख्याती कळली आणि त्यावेळेला समर्थ रामदास स्वामी चाफळला वास्तव्याला होते, रामाच्या सान्निध्यामध्ये होते. त्याला असं कळलं की आपण चाफळला जावं. हा निरंजन चाफळला आला. चाफळला आल्यानंतर रामाचं दर्शन घेतलं आणि ज्या समर्थांच्या दर्शनासाठी तो व्याकुळ झालेला होता, समर्थांचं नाव ऐकलेलं होतं, समर्थांची ख्याती ऐकलेली होती, समर्थांचं महत्त्व कानावरती आलेलं होतं आणि कधी एकदा या महापुरुषाला आणि सत्पुरुषाला मी वंदन करेन, त्यांच्या चरणावरती माथा ठेवेन, अशा प्रकारचा भाव निरंजनाच्या अंतःकरणामध्ये होता. आणि समर्थ त्या चाफळच्या त्या मंदिराच्या तिथे बसलेले होते. निरंजन आला आणि साष्टांग नमस्कार केला. साधक भावे नमस्कार घाली, त्याची चिंता साधूस लागली, सुगम पंथे नेऊन घाली जेथील तेथे. त्या निरंजनाला खरोखरीच रामाच्या आणि गणेशाच्या कृपेनं जिथे पोचवायचं होतं, जिथे न्यायचं होतं, यासाठी समर्थांची योजना होती. समर्थांचा अनुग्रह हवा होता त्याला. समर्थांची ख्याती कळली होती, समर्थांचा अनुग्रह मिळावा अशी इच्छा होती आणि समर्थांना प्रार्थना केली की महाराज मला अनुग्रह द्या. समर्थांनी त्याला अनुग्रह दिला आणि अनुग्रह दिल्यानंतर गुरुमंत्र दिला, नाममंत्र दिला, रामाचा मंत्र दिला आणि सांगितलं रामाच्या दरबारामध्ये जा बाळा आणि ध्यानाला बैस. निरंजन गेला आणि रामाच्या दरबारामध्ये ध्यानाला बसला. ध्यान करायला जातो तो काय, ध्यानाच्या वेळेला प्रत्यक्ष रामापुढे बसलेला आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे रामाचं दर्शन घे म्हणून आणि रामापुढे ध्यान कर म्हणून. निरंजन ध्यानाला बसला, पण ध्यान काही लागेना. आणि जेव्हा ध्यान लागत होतं रामाच्या ठिकाणी त्याला गणपती दिसत होता, गणेश दिसत होते. धावत पळत समर्थांच्याकडे आला, व्याकुळ झाला आणि समर्थांच्या पुढे टाहो फोडला त्यांनी. महाराज मला क्षमा करा म्हणाले, मला तुम्ही रामाकडे पाठवलं, पण मला रामाच्या मूर्तीच्या ऐवजी, माझ्या रामरायांच्या ऐवजी मला गणेशाची मूर्ती दिसते, मला गणपती बाप्पा दिसतोय, माझा गणराज मला दिसतो आहे. समर्थांनी त्याची भावावस्था ओळखली अंतःकरणातली. अहो, जे सद्गुरू शिष्याच्या अंतःकरणातली ही भावावस्था ओळखतात, सद्गुरूही ओळखतात आणि शिष्याला तेवढी तळमळही लागावी लागते. समर्थांनी त्यांच्या अंतःकरणाची व्याकुळता जाणली आणि ते पाहिलं की याच्या आईवडिलांना गणेशाची कृपा यांच्यावरती झाली होती, गणेशाने दर्शन दिलं होतं. आणि समर्थांनी निरंजनाला पुन्हा कराडला पाठवलं आणि गणेश तीर्थावरती तपाचरण करायला पाठवलं. तो कराडला गेला, गणेश तीर्थावरती त्यांनी तपाचरण केलं निरंजनाने. आणि हे तपाचरण करून गिरिधर स्वामींनी साल इसवी सन सुद्धा दिलेला आहे. किती अधिकृत कथा आहे पहा. गिरिधर स्वामी समर्थ प्रतापामध्ये असं लिहितात, इसवी सन 1672 साली निरंजनाला त्या कृष्णेच्या काठावरती गणेश तीर्थावरती कराडला प्रत्यक्ष गणरायांचं दर्शन झालं.
हे गणरायांचं दर्शन इतकं सुंदर होतं. ते दर्शन झालं, समर्थांच्याकडे धावत आला. समर्थांचा अनुग्रह होता, त्यामुळे रामाची कृपा तर झालीच होती, समर्थांचीही कृपा झाली होती. आणि तोच निरंजन पुढे समर्थ संप्रदायामध्ये समर्थांचा अनुग्रहित म्हणून, समर्थांचा शिष्य म्हणून अखंडपणे समर्थांच्या सान्निध्यामध्ये राहिला. असा आपण इथे म्हणू शकतो की राम गणेश एकरूप.